Headlines. यवतमाळचे भास्कर मेहरे, समीर मगरे यांना राज्यस्तरीय पुरस्कार. पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई पिंपरी चिंचवड शहर पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भूषण पुरस्कार सोहळा कार्यक्रमाचे आयोजन सोमवार दिनांक 6 जानेवारी गदी माडगुळकर सभागृह, निगडी येथे करण्यात आला. या कार्यक्रमात यवतमाळ येथील न्यूज 18 लोकमतचे भास्कर मेहरे व दैनिक तरुण भारतचे समीर मगरे यांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी व्यासपीठावर संपादिका सरिता कौशिक, अभिनेता किरण माने, पद्मश्री गिरीश प्रभुणे, आमदार अमित गोरखे, सचिन जवळकोटे, उद्योजक संजय कलाटे, यशवंत भोसले, प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, सरचिटणीस विश्वासराव आरोठे, संघटक संजय भोकरे, शिवसेना उपनेते इरफानभाई सय्यद, वैभव विधाटे, प्रदेश उपाध्यक्ष नितीन शिंदे, शहराध्यक्ष अतुल क्षीरसागर, माजी शहराध्यक्ष पराग कुंकुलोळ, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, सचिन चपळगावकर, पत्रकार संघ सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन भोसरी विधानसभेचे माजी आमदार विलास लांडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसंवादाच्या दरम्यान संवादक किरण माने यांनी पत्रकारितेत येणाऱ्या अडचणी, दडपण व जबाबदारी यावर आधारित विविध विषयांवर चर्चा केली. चर्चेस उत्तर देताना सरिता कौशिक म्हणाल्या, आज व्हॉट्सअपची बाधा ही पत्रकारितेसमोर एक समस्या बनली आहे. व्हॉट्सअपवर आलेला प्रत्येक मेसेज, प्रत्येक माहिती ही बातमी नसून ती पडताळून पाहणे गरजेचे ठरते. कित्येकदा यातून समाजात चुकीचा संदेश जातो. त्यामुळे व्हॉट्सअपवर आलेला मजकूर हा अनेकदा पत्रकारितेत बाधा उत्पन्न करतो. कार्यक्रमादरम्यान आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भूषण 2025 पुरस्काराने महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. यामध्ये यवतमाळ येथील न्यूज 18 लोकमतचे प्रतिनिधी भास्कर मेहरे व दैनिक तरुण भारतचे प्रतिनिधी समीर मगरे यांच्यासह ग्रामीण, दुर्गम भागातील तसेच शहरातील अशा वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या पत्रकारांचा समावेश होता. मान्यवरांचे स्वागत नितीन शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन अश्विनी सातव यांनी तर आभार अतुल क्षीरसागर यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.